हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, माझं संपूर्ण बालपण हे गावातच गेलं. माझं कुटुंब आजही गावातच राहतं. मी लग्न होईपर्यंत गावात राहिले. लग्न झाल्यानंतर मी शहरात राहायला आले. सध्याच्या घडीला मी शहरातच राहते आणि माझं संपूर्ण कुटुंब गावात राहत असल्यामुळं माझं सारखं गावात येणं जाणं आहे. म्हणून मला gramin jivan पद्धतीचा आणि shahri jivan पद्धतीचा चांगला अनुभव आहे. मग या दोन्ही जीवन पद्धतीचा माझा जो काही चांगला वाईट अनुभव आहे तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गावात राहण्याचे फायदे तोटे सांगणार आहे. त्यानंतर मी तुमच्यासोबत शहरात राहण्याचे फायदे तोटे यावर सुद्धा चर्चा करणार आहे. हा व्हिडिओ संपता संपता मी तुम्हाला सांगणार आहे की मला कोणती लाईफस्टाईल जगायला आवडतं, शहरी की ग्रामीण. पण फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. प्रथम मी तुमच्यासोबत ग्रामीण जीवनाबद्दल चर्चा करणार आहे. गावात राहण्याचे जे फायदे आहेत ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. गावात राहण्याचा पहिला फायदा आहे, गावात राहिल्यामुळे आपल्याला निसर्गाच्या जवळ राहण्याची संधी मिळते. गावात आपल्याला खूप सारे पक्षी पाहायला मिळतात, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळतो. गावात आपण शुद्ध हवा घेतो, त्याचबरोबर स्वच्छ वातावरणाचा आनंद घेतो. गावात आपल्याला आपल्या चारी बाजूला हिरवळ पाहायला मिळते. गावात आपल्याला खूप सारी झाडे पाहायला मिळतात, त्याचबरोबर आपल्याला खूप सारी शेती सुद्धा बघायला मिळते. काही गावं ही डोंगराच्या पायथ्याशी किंवा डोंगरावर वसलेली आहेत. अशा प्रकारची गावं म्हणजे अक्षरशः देवाची देणगीच आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर अशा प्रकारची गावं ही तुमच्या राहण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. दुसरा गावात राहण्याचा फायदा म्हणजे गावात शांतता असते. गावातली जी लोकसंख्या असते ती फार कमी असते, त्यामुळे आपल्याला गावामध्ये जास्त आरडाओरडा पण ऐकायला येत नाही. गावातल्या लोकांकडे खूप जास्त पैसे पण नसतात, त्यामुळे ते खूप मोठे मोठे कार्यक्रम पण साजरे करत नाहीत. गावात जास्त गाड्या नसतात, त्यामुळे गाड्यांच्या आवाजाचा पण एवढा काही त्रास होत नाही आणि या सगळ्या कारणांमुळे गावामध्ये शांतता असते. तिसरं आहे, गावामध्ये आपल्याला स्वस्त दरामध्ये वस्तू मिळतात. गावामध्ये तुम्हाला दूध, भाजीपाला, फळे यांसारख्या वस्तू खूप स्वस्त दरामध्ये मिळतात, कारण ह्यांचे जे उत्पादन आहे ते गावातच होत असतं आणि त्यामुळे या वस्तूंना वाहतुकीचा खर्च लागत नाही. त्यानंतर चौथा आहे, गावामध्ये शुद्ध हवा असते आणि शुद्ध पाणी असतं. गावामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा मिळते, कारण गावामध्ये हवेचं आणि पाण्याचं प्रदूषण होत नाही. गावात पाण्याचं आणि हवेचं प्रदूषण होत नाही, त्यामुळे गावातली जी हवा आणि पाणी असतं ते उत्तम दर्जाचं असतं. पाचवं आहे, गावात आपल्याला सुरक्षित वाटतं, कारण गावात आपल्या जवळच आपलं कुटुंब आणि आपला मित्रपरिवार राहत असतो आणि जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा आपली माणसं आपल्यासाठी धावून येतात, त्यामुळे आपण गावामध्ये जास्त सुरक्षित असतो. त्यानंतर लास्ट आहे, गावातल्या लोकांमध्ये परस्पर प्रेम खूप असतं.
गावातली लोक खूप साधी सरळ असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल प्रेम खूप असतं. गावात कोणासोबतही कोणतीही वाईट घटना घडली की संपूर्ण गाव तिथे जमा होतो. त्याचबरोबर कोणाच्या घरी जर कोणता कार्यक्रम असेल तर संपूर्ण गाव तिथे मदतीला जमतं. मी तुम्हाला गावात राहण्याचे फायदे थोडक्यात समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला शहरात राहण्याचे फायदे थोडक्यात समजून सांगते. शहरात राहण्याचे फायदे मी तुम्हाला समजून सांगितल्यानंतर गावात राहण्याचे तोटे आणि शहरात राहण्याचे तोटे या दोघांवर मी तुमच्यासोबत एकदा चर्चा करीन. म्हणून पहिल्यांदा आपण शहरात राहण्याचे फायदे समजून घेऊया. प्रथम आहे, शहरामध्ये लाईट आणि पाण्याची चांगली सोय होते. शहरामध्ये तुम्हाला मुबलक प्रमाणात लाईट आणि पाणी मिळतं. माझ्या घरी 24 तास लाईट आणि पाणी येतं आणि क्वचितच कधीतरी मला लाईटचा आणि पाण्याचा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर दुसरं आहे, शहरामध्ये आरोग्याची आणि शिक्षणाची उत्तम सोय होते. शहरामध्ये आपल्याला शाळा आणि दवाखाने उत्तम दर्जाचे असतात आणि त्याचबरोबर ते खूप जवळ सुद्धा असतात. त्याचबरोबर तुम्हाला मुलांच्या एक्स्ट्रा अभ्यासासाठी क्लासेस सुद्धा अवेलेबल असतात आणि कधी तुम्हाला छोट्या मोठ्या औषधाची गरज लागली तर इथे 24 तास मेडिकल सुद्धा अवेलेबल असतात. तिसरं आहे, शहरामध्ये दळणवळणाच्या चांगल्या सोयी उपलब्ध असतात. जर तुम्ही मोठ्या शहरांमध्ये राहत असाल तर तुम्हाला उत्तम दर्जाच्या वाहतुकीच्या सोयी अवेलेबल असतात. शहरामध्ये तुम्हाला वाहतुकीसाठी बस, ट्रेन, रिक्षा, टॅक्सी सहज उपलब्ध होते आणि ही सर्व वाहतुकीची साधने आपल्याला सहज उपलब्ध असल्यामुळे आपल्याला जिथं पोहोचायचं आहे आपण तिथे वेळेत पोहोचतो. त्यानंतर चौथा आहे, शहरामध्ये मनोरंजनाची खूप साधने उपलब्ध असतात. घरामध्ये 24 तास लाईट असल्यामुळे कधीही आपल्याला टीव्ही पाहता येतो. त्याचबरोबर उत्तम दर्जाचं इंटरनेट कनेक्शन असल्यामुळे आपण मोबाईलवरही चांगला टाइमपास करू शकतो. घराजवळच मॉल, गार्डन, थिएटर अवेलेबल असतात, त्यामुळे तिथे कधीही जाऊन वेळ घालवता येतो. त्यानंतर पाचवं आहे, शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध असतो. शहरामध्ये तुम्हाला सहजासहजी उपाशीपोटी झोपण्याची वेळ येत नाही, कारण शहरामध्ये खूप साऱ्या नोकऱ्या उपलब्ध असतात. शहरामध्ये जरी तुम्हाला नोकरी मिळाली नाही तरी तुम्ही इथे व्यवसाय करू शकता आणि त्यामुळे तुम्हाला कधीही पैशाची कमी होणार नाही. गावामध्ये आपल्याला हवं तसं काम हाताला मिळत नाही, पण शहरामध्ये आपल्याला हवं तसं काम मिळतं. कामाच्या निमित्तानेच जास्तीत जास्त लोक गावाकडून शहराकडे वळतात. त्यानंतर शेवटचं आहे, आपल्याला जी गोष्ट हवी ती घरपोच मिळते. तुम्हाला जे पण काही हवंय, कपडे, भाजी, त्यानंतर जेवण, तुम्हाला जे पण काही हवंय ते तुम्ही ॲपच्या सहाय्याने ऑर्डर करू शकता आणि मग हे ॲपवाले तुम्हाला ते प्रोडक्ट होम डिलिव्हरी करून देतात आणि तुम्हाला ज्या गोष्टीची गरज आहे ती घर बसल्या काही मिनिटातच तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. फ्रेंड्स, आतापर्यंत मी तुम्हाला ग्रामीण जीवनाचे फायदे समजून सांगितलेले आहेत, त्याचबरोबर शहरी जीवनाचे सुद्धा फायदे समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला ग्रामीण जीवनाची आणि शहरी जीवनाची तुलना करून दाखवते. ही तुलना केल्यानंतर तुम्हाला या दोन्ही जीवन पद्धतीचे तोटे पण समजतील. गावातली जी हवा आहे ती खूप शुद्ध आहे, कारण तिथे प्रदूषण नाही. पण या उलट शहरातली जी हवा आहे ती खूप प्रदूषित आहे. काही मोठ्या शहरांची हवा इतकी प्रदूषित झालेली आहे की त्या हवेमध्ये गेल्यानंतर तुमचं 10 वर्ष आयुष्य सुद्धा कमी होईल.
गावात आपण निसर्ग सानिध्यात राहतो, पण शहरात आपल्याला असं निसर्ग सौंदर्य कुठेही पाहायला मिळणार नाही. शहरामध्ये गार्डन असतात, पण कोणत्याही नैसर्गिक गोष्टीची सर ही कृत्रिम गोष्टीला येऊ शकत नाही. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गावामध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळे गावामध्ये खूप शांतता असते, पण या उलट शहरामध्ये खूप जास्त लोकसंख्या असल्यामुळे इथे खूप ध्वनी प्रदूषण असतं. त्याचबरोबर शहरामध्ये खूप सारी कामे पण चालू असतात, त्यांचा सारखा आवाज येत असतो, गाड्यांचा सुद्धा सारखा आवाज येत असतो. शहरामध्ये 24 तास गाड्या रोडवर चालत असतात, त्यामुळे शहरामध्ये क्वचितच कधी शांतता असते. गावामध्ये तुम्हाला भाजीपाला, दूध या वस्तू खूप स्वस्त दरामध्ये मिळतात, पण याच वस्तू तुम्हाला शहरामध्ये वाहतुकीचा खर्च लागल्यामुळे खूप जास्त महाग मिळतात. गावात जेव्हा आपण या गोष्टी विकत घेतो तेव्हा त्या खूप ताज्या असतात, पण शहरामध्ये येतपर्यंत त्या खूप जुन्या झालेल्या असतात. गावात आपण शहरापेक्षा जास्त सुरक्षित असतो, कारण जर गावामध्ये आपल्यावर कोणतीही वाईट वेळ आली तर आपली माणसं आपल्यासाठी धावून येतात, पण शहरामध्ये असं नसतं. पण शहरामध्ये जर तुमचं कोणासोबत भांडण झालं तर लोक बग्याची भूमिका घेतात, कोणीही तुमच्या मदतीला धावून येत नाही. शहरामध्ये बऱ्याच वेळा लोकांना माहीत सुद्धा नसतं की त्यांच्या शेजारी कोण राहत आहे, पण या उलट गावामध्ये लोकांना खूप चांगली माहिती असते की त्यांच्या गावामध्ये कोण राहत आहे. शहरात एकाच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या बऱ्याच लोकांना एकमेकाची नावं सुद्धा माहीत नसतात, पण या उलट गावामध्ये जर तुम्ही कोणाची चौकशी केली तर लोक तुम्हाला त्या व्यक्तीची पूर्ण जन्मकुंडली सांगतील. गावातली जी लोकं असतात ती खूप साधी भोळी असतात, त्यामुळे त्यांच्याकडे जर तुम्ही मदत मागितली तर ते सहज तुम्हाला मदत करतात. पण शहरामध्ये लोक अशी नसतात. शहरातली लोक ही स्वार्थी वृत्तीची असतात, ती तुम्हाला सहज मदत करत नाहीत. शहरामध्ये खूप सारी वाहतुकीची साधने उपलब्ध असतात, पण या उलट गावामध्ये सहजासहजी वाहतुकीची साधने उपलब्ध होत नाहीत. गावामध्ये तुम्हाला उत्तम दर्जाच्या शाळा आणि हॉस्पिटल पाहायला मिळत नाहीत, पण शहरामध्ये तुम्हाला या सुविधा उत्तमरित्या मिळतात. गावामध्ये खूप कमी प्रमाणात मनोरंजनाची साधने उपलब्ध असतात, पण शहरामध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मनोरंजनाची साधने उपलब्ध होतात. गावात तुम्हाला चांगली प्रायव्हसी मिळत नाही, पण शहरामध्ये तुम्हाला चांगली प्रायव्हसी मिळते. गावात जर छोट्यातली छोटी गोष्ट घडली तरी ती संपूर्ण गावाला माहीत पडते, पण शहरामध्ये शक्यतो लोक तुमच्याकडे इतकं लक्ष देत नाहीत. गावात तुम्हाला कोणतीही गोष्ट विकत घ्यायची असेल तर तुम्हाला जवळच्या बाजारपेठेत जावं लागतं, पण शहरात असं नाही. तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती तुम्हाला घरपोच मिळते. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रामीण जीवनाचे फायदे आणि शहरी जीवनाचे फायदे समजून सांगितलेले आहेत. त्याचबरोबर या दोन्ही जीवन पद्धतीची तुलना करून दाखवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या दोन्ही जीवन पद्धतीचे तोटे आणि फायदे चांगल्या प्रकारे समजलेले आहेत. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रामीण जीवनाचे फायदे आणि शहरी जीवनाचे फायदे समजून सांगितलेले आहेत. त्याचबरोबर या दोन्ही जीवन पद्धतीची तुलनाही करून दाखवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला गावात राहण्याचे तोटे आणि शहरात राहण्याचे तोटे सुद्धा समजलेले आहेत. शेवटी मी तुम्हाला इतकंच सांगेन की प्रत्येकाचे जे विचार असतात ते वेगवेगळे असतात. काही लोकांना गावाकडे राहायला आवडेल, काही लोकांना शहराकडे राहायला आवडेल.
जर तुम्ही मला प्रश्न विचारलात की मला कुठे राहायला आवडेल, तर माझं उत्तर हेच असेल की मला गावामध्ये राहायला जास्त आवडेल. खरं सांगते फ्रेंड्स, माझं स्वप्न आहे की मी गावामध्ये जाऊन एक मोठा फार्म हाऊस बांधावा आणि आठवड्यातले 2 दिवस तिथे जाऊन राहावं. मला खरंच वाटतं की मी माझ्या फार्म हाऊसमध्ये शेती करावी, खूप सारी झाडे लावावीत, त्यानंतर गुरे पाळावीत आणि तिथे खूप दिवस राहावं आणि खूप मजा करावी. मला आशा आहे की मी नक्की एक दिवस गावामध्ये जाऊन स्वतःचा खूप मोठा घर बांधेन आणि निसर्गाचा खूप आनंद लुटेन. फ्रेंड्स, तुम्हाला पण कुठे राहण्याची इच्छा आहे, गावात की शहरात, हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्ह सोबत नक्की शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.